अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे दुचाकीवरील एका पुरुषाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर टेंभुर्णी बायपास येथे टेंभुर्णीहून पुण्याकडे जाताना दुचाकी क्रमांक एम एच बेचाळीस एस त्र्याऐंशी छप्पन्नला अज्ञात वाहनाने समोरून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात एक पुरुषाचा जागीच मृत्यू झाला असून एक पुरुष हा गंभीर जखमी झाला असून सदर मृत्यू व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फाटे यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने सदर जखमी झालेल्या व्यक्तीस टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून या अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीला टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक श्री विजय साळुंके साहेब, श्री नागनाथ भालेराव, श्री चैतन्य मुंजाळ, रुग्णवाहिका पथक डॉक्टर गोरख लोंढे, रुग्णवाहिका चालक सागर फाटे, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी, टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात पथकाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब, श्री माळी साहेब तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे गस्ती पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिली आहे.